नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे पंच्याहत्तराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे गोबेल्स. गोबेल्स नीती आपल्याला माहिती आहे. त्याचा स्वभाव त्याला भलता नडून गेला, त्याचा त्याचा स्वभाव त्याला भलता नडून गेला, आनंद आत्महत्या त्याचा करून गेला. त्याचा स्वभाव त्याला भलता नडून गेला, आनंद आत्महत्या त्याचा करून गेला. तो शब्दबद्ध करतो संगीत जीवनाचे, तो शब्दबद्ध करतो संगीत जीवनाचे, म्हणूनही नवरसांच्या गझला लिहून गेला. तो शब्दबद्ध करतो संगीत जीवनाचे, म्हणूनही नवरसांच्या गझला लिहून गेला. लावायचा कसा तो तुम्हीच अर्थ लावा, लावायचा कसा तो तुम्हीच अर्थ लावा, त्याला म्हणायचे ते आहे म्हणून गेला. लावायचा कसा तो तुम्हीच अर्थ लावा, त्याला म्हणायचे ते आहे म्हणून गेला. ठेवून तो निघाला अस्तित्व हे डिजिटल, ठेवून तो निघाला अस्तित्व हे डिजिटल, श्वासासवे तसा तो नाही निघून गेला. ठेवून तो निघाला अस्तित्व हे डिजिटल, श्वासासवे तसा तो नाही निघून गेला. पेचात टाकण्याची तो शोधतोय संधी, पेचात टाकण्याची तो शोधतोय संधी, पण याच विकृतीने तोही पिचून गेला. पेचात टाकण्याची तो शोधतोय संधी, पण याच विकृतीने तोही पिचून गेला. जगण्यात सोबत्यावर मोठी मदार आहे, जगण्यात सोबत्यावर मोठी मदार आहे, कोणी नसून गेला कोणी असून गेला. जगण्यात सोबत्यावर मोठी मदार आहे, कोणी नसून गेला कोणी असून गेला. आणू प्रकाश कुठला मी द्यायला दिलासा, आणू प्रकाश कुठला मी द्यायला दिलासा, जो द्यायचा दिलासा तोही विझून गेला. आणू प्रकाश कुठला मी द्यायला दिलासा, जो द्यायचा दिलासा तोही विझून गेला. सरकार सांगते हे आम्ही न थांबणारे, सरकार सांगते हे आम्ही न थांबणारे, झाडे जळून गेली रस्ता पळून गेला. सरकार सांगते हे आम्ही न थांबणारे, झाडे जळून गेली रस्ता पळून गेला. घेऊन टाकलेली गोबेल्सने सुपारी, घेऊन टाकलेली गोबेल्सने सुपारी, आता इथे शहाणा वेडा ठरून गेला. घेऊन टाकलेली गोबेल्सने सुपारी, आता इथे शहाणा वेडा ठरून गेला. त्याचा स्वभाव त्याला भलता नडून गेला, त्याचा स्वभाव त्याला भलता नडून गेला. आनंद आत्महत्या त्याचा करून गेला, आनंद आत्महत्या त्याचा करून गेला. धन्यवाद.